करायची सुरुवात?
हो.
चला, आशा करतो शिवसृष्टी सर्वांना आवडली असेल. आवडली सगळ्यांना ना? पाहिली नाही अजून?
तरी पण आवडते.
वास्तू आवडली. तर शिवसृष्टीचा हा जो प्रकल्प आहे तो 21 एकरामध्ये बसलेला आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणजे हा सरकार, म्हणजे जिथे आपण तिकीट काढलाय तो सरकार. आता हा साधारण 1 एकरामध्ये बनला, म्हणजे 20 एकराचं काम आपल्याला भविष्यात तिथे पाहायला मिळणार. सध्या आपण जिथे थांबलो ते म्हणजे रंगमंडल झालं. थोडंसं पाठीमागे सरकार, साधारण माझी चप्पल 1.5 किलोची असेल, माझं वजन 60 किलो, पाया पडलं तर 2 पायाचे 4 होते. रंगमंडल झालं. या ठिकाणी आपण काय केलं तर स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा, महाराजांनी याच्यावर जे काम केलं त्याचा आत्ताच्या पिढी म्हणजे आपल्यावर काय परिणाम झालाय असं एक दालन आपण इथे तयार केलं. तो शो आपण आतमध्ये बघणार आहोत. आता भविष्यात इथे काय काय बघायला मिळणार, तर भव्य दिव्य असं नाट्यगृह तुम्हाला भविष्यात इथे अनुभवायला मिळेल. दिसते सगळ्यांना जाणता राजाचे महानाट्य आतापर्यंत आपण बाहेर पाहत होतो, भविष्यात तुम्हाला ते इथे अनुभव घेता येणार. त्याच्या शेजारी सर्व्हिस एरिया आपण डेव्हलप करतोय, पूर्ण प्रकल्पाचा एकच. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी रायगड पाहिला असेल, पाहिला आहे ना? रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक बाजारपेठ वसवली, एका बाजूला 21 आणि एका बाजूला 22 अशी 43 दुकानं आजही आपल्याला पाहायला मिळतात, फक्त चौथर. तर तशा प्रकारची बाजारपेठ आपण इथं उभा करण्याचा प्रयत्न करतो. दिसते सगळ्यांना? त्याच्या शेजारी कोकण कॅफे आपण तयार करतोय. कोकणी पद्धतीचं खानपान भविष्यात आपल्याला इथे अनुभवायला मिळेल म्हणून कोकण कॅफे असं नाव दिलं, कॅफेटेरिया आपण त्याला म्हणतो. त्याच्या शेजारी आहे आपली अट्रॅक्शन बिल्डिंग. आता या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं खांदेरी उंदेरीचं युद्ध, त्याचबरोबर पावनखिंडचा प्रसंग तुम्ही दुर्गांपाशी पाहणार आहात. आणि वरच्या भागामध्ये श्रीमंत योगी दालन, जिथे छत्रपती shivajimaharaj स्वतः आपल्याशी बोलतात. तर हे शो मोठ्या स्केलवर तुम्हाला इथे पाहायला मिळतात. म्हणजे सध्या तिथे 100-125 लोकं बसतात, भविष्यात 500 किंवा 1000 लोकं बसतील एवढ्या कॅपॅसिटीचे थिएटर आपण इथे तयार करण्याचा प्रयत्न करतो. या प्रकल्पामध्ये सगळ्यात उंच अशी राजमाची आपल्याला अनुभवायला मिळते. म्हणजे महाराजांच्या काळामध्ये तोफा कशा वाजवल्या जातात यांचा अनुभव आपल्याला या ठिकाणी घेता येतो. आता त्याच्या शेजारी एक महत्त्वाची वास्तू आपण डेव्हलप करतो. नुकताच एक सोहळा आपल्या इथे पार पडला तारखेनुसार आणि तिथीनुसार. कुठला बरं? ही तारीख आपल्याला आवर्जून लक्षात पाहिजे. का माहिती आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला हिंदू राजा म्हणून घोषित केलं, ती तारीख म्हणजे 6 जून 1694. हा सोहळा ज्या ठिकाणी पार पडला रायगडावरती वास्तू सध्या आपल्याला पाहायला मिळते का? तर नाही, फक्त चौथरे पाहायला मिळते. ती राजसभा आपण त्या स्केलमध्ये इथे डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो. साधारण 80 ते 85 हजार स्क्वेअर फीटमध्ये आपण ते डेव्हलप करतो. आता याचं एक वैशिष्ट्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची इंजिनिअरिंग आपल्याला इथे बघायला मिळते. ग्रुपचं नाव काय आपलं?
उंदेरी.
महाराजांचं नाव काय आहे? खांदेरी आणि उंदेरी. महाराजांच्या सर्च केलं आपण खांदेरी उंदेरी. हिमालय सध्याचा आपण नेपाळमध्ये 3 नद्यांचा संगम आहे, त्रिशूळ गंडकी, श्वेत गंडकी आणि सरस्वती. तिथे शाळीग्राम प्रकारची शिळा उपलब्ध होती, म्हणजे पूर्ण जगामध्ये ती शिळा फक्त त्या ठिकाणी उपलब्ध होती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी तिकडनं ती शिळा आणून त्याच्यातून अष्टभुजाधारी श्री तुळजाभवानीची मूर्ती घडवली आणि तिची स्थापना प्रतापगडावर करून ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. आणखी एक वैशिष्ट्य काय, तर त्या मूर्तीचा 100 वर्षापूर्वीचा फोटो आपल्याकडे आहे. तर 100 वर्षापूर्वीचा का तो आला? आजही आपण प्रतापगडाला जर भेट दिली तर प्रतापगडावर आपल्याला देवीचं मंदिर पाहायला मिळतं, मंदिरामध्ये देवी देखील पाहायला मिळते. पण महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तर राज्याभिषेक होण्याच्या 8 ते 10 दिवस अगोदर महाराजांनी देवीला सोन्याचं छत्र अर्पण केलं आणि स्वतःच्या हस्ते काही दागिने अर्पण केले. पण कालांतराने म्हणजे 1923 ते 25 दरम्यान ते चोरीला गेले. तर त्याच्या पूर्वीचा फोटो बाबासाहेब पुरंदरे यांना उपलब्ध झाला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. तो कलरमध्ये करून आपण प्रतापगड किल्ल्यापाशी लावलेला आहे, तो तुम्ही तिथे पाहू शकता. त्याच्यासमोर आपल्याला गंगासागर तलाव पाहायला मिळणार. आता याचं वैशिष्ट्य काय, तर सध्या बघा आपण इतके आधुनिक झालो, ॲडव्हान्स झालो, इतकी मोठी मोठी धरणं आपण बांधली तरी वर्षाखेरीज आपल्याकडे आजही पाणी कपात होतं. पुणेकरांना गुरुवारचं पाणी बंद, बरोबर ना? मुंबईकरांना दिवसाआड पाणी, पाऊस लवकर पडला म्हणून पाणी. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी जितके किल्ले बांधले प्रत्येक किल्ल्यावर आजही आपल्याला पिण्याच्या पाण्याची सुविधा पाहायला मिळते. म्हणजे जवळ असलेल्या सिंहगडाला जर आपण भेट दिली, कोणी कोणी पाहिलं सिंहगड? राजगडाला जर गेला तर चंद्रतळ प्युरिफायर वॉटरपेक्षा चांगल्या क्वालिटीचं पाणी आजही आपल्याला राजगडावर पाहायला मिळतं आणि तेही नॅचरली तळ. सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट दिली तर 3 पाण्याची विहिरी. महाराजांनी त्यांची नावही तेवढी छान आहे, दूध बाव, दही बाव आणि साखर बाव. म्हणजे आमच्या कोकण भागामध्ये बाव म्हणजे बावडी, विहिरीला बावडी म्हणतात. नावाप्रमाणे त्यांचं पाणी तेवढंच गोड आहे. निसर्गाचा एक चमत्कार. एकट्या रायगडाच्या पिण्याच्या पाण्याची कॅपॅसिटी जर काउंट केली तर ती साधारण 12 कोटी लिटर इतकी आहे. किती आहे? 11 पाण्याचे तलाव महाराजांनी रायगडावर बांधून ठेवले. 84 पाण्याच्या टाक्या बांधून ठेवलेल्या आपल्याला पाहायला. एक इंग्रज अधिकारी त्याचा उल्लेख काय करतो, पुरेशाशी बंदिनीशी, म्हणजे खायचं प्यायचं सामान जर असेल तर पूर्ण जगाशी लढू शकतो असा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवला. त्यातला गंगासागर तलाव आपण का घेतला, तर छत्रपती shivajimaharaj किंवा भोसले कुटुंब त्या काळामध्ये त्या तलावातलं पाणी पित होते. त्याच्यासमोर आपल्याला लोहगड आणि गोमुखी दरवाजा पाहायला मिळतो. तर गोमुखी दरवाजा म्हणजे काय, तर आजही दुर्गांना भेट देताना आपल्याला दरवाजांची नावं पाहायला मिळतात, बरोबर ना? pune दरवाजा, पुण्याच्या दिशेने तोंड करून आहे म्हणून pune दरवाजा. महाराजांचं स्वप्न त्या काळात होतं दिल्ली काबीज करायची म्हणून दिल्ली दरवाजा, दिल्लीच्या दिशेने तोंड करून उभा आहे म्हणून दिल्ली दरवाजा. तसा गोमुखी दरवाजा, समोर गेल्याशिवाय मुख्य दरवाजा आपल्याला दिसतच. ही टेक्नॉलॉजी कोणाची आहे? छत्रपती shivajimaharaj. पूर्वीच्या काळी शत्रुपक्ष काय करायचे, एखादा लाकडी ओंडका खांद्यावर घ्यायचे, धावत यायचे आणि दरवाजाला धडक देऊन दरवाजा तोडून टाकायचे. महाराजांनी तिथे पळायला जागा ठेवली. दुसरा पर्याय काय, हत्तीवर स्वार होऊन हत्तीला धडक द्यायला लागायची, त्यामुळे त्याला लोखंडी सुळे लावलेले आपल्याला आजही पाहायला मिळतात किंवा ती लोखंडी खेळ. अशा प्रकारचा दरवाजा तुम्हाला वर जाताना अनुभवायला मिळणार. जिथे ध्वज लागला तिथे आपण लोहगड तयार करतो. भारतातला सर्वात मोठा ध्वज भविष्यात तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. साधारण 100 मीटर उंचीचा ध्वज आपण इथे उभा करण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण 21 एकराच्या प्रकल्पाला चारी बाजूने तटबंदी केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मुख्य प्रवेशद्वार आपल्या या ठिकाणी असतं. सगळ्यात शेवट आहे आपली अश्वशाळा. अश्व म्हणजे काय माहिती आहे कोणाला?
घोडा.
काय ते SSC वाले बाबा.
हॉर्स रायडिंग आपल्या इथे शिकवली जाते, पण छोट्या स्केलवर. भविष्यात मोठ्या स्केलवर तुम्हाला इथे ती पाहायला मिळणार. आता या दालनाचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः आघाडी घेऊन जिथे मोहिमा केल्या, लिडिंग बाय फ्रंट किंवा लिडिंग बाय एक्झाम्पल आपण जे मराठीत म्हणतो, बरोबर ना? बरोबर का?
इंग्लिशमध्ये.
कोण म्हणलं जरा हातवर करा, एकाचच लक्ष आहे म्हणजे. लिडिंग बाय फ्रंट किंवा लिडिंग बाय एक्झाम्पल आपण मराठीत म्हणतो.
इंग्लिशमध्ये.
अशा 6 युद्धांची माहिती आपण इथे लावली. जावळी, कोल्हापूर, उंबरखिंड, मुधोळ, वणी दिंडोरी आणि केंजळ. पूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची खरी 13 चित्र आहेत. भारतामध्ये फक्त एकच आहे. त्यातली 6 चित्र तुम्हाला या दालनामध्ये पाहायला मिळतात. भारतामध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी लावतो. हे खरं चित्र मुंबईच्या संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. एकच फुटाचे आपण इथं मोठं करून लावलंय, जेणेकरून तुम्हाला त्याचा अभ्यास करता यावा किंवा जवळून पाहता यावं. त्यानंतर 1, 2 आणि 3 हे तीनही चित्र आपल्याला लंडनमध्ये पाहायला मिळतात. दोन हे ब्रिटिश म्युझियममध्ये, समोर जे लावले ते अमेरिकामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेदरलँडला जे चित्र आपल्याला उपलब्ध झालं ते आपण या ठिकाणी दर्शवतो. आणि आजपर्यंत चौथीच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चित्र आपण पाहतो ते आपण या ठिकाणी दर्शवतो. फक्त SSC board, CBSEला नाही.
<laughs>
स्टुडंट, तुमचे पेरेंट्स सगळे SSC, त्याचा स्टुडंट याच्यासारखं. पुरंदरचा तह सर्वांनी ऐकला असेल, आपण तो पाहणार नाही. पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत निकोल मनुची नावाचे एक व्यक्ती आले. ते प्रत्यक्ष महाराजांना भेटले, त्यांच्यासोबत बोलले. त्यानुसार मीर मोहम्मद नावाच्या चित्रकाराकडून हे चित्र त्यांनी रेखाटून घेतले. तेही कसं, तर त्याला लाच दिली. मुघलाचा चित्रकार आहे, आपल्या राजा चित्रकार आहे, तर त्याला लाच देऊन त्याच्याकडून हे चित्र रेखाटून घेतलं. त्यामुळे या चित्रामध्ये एकही मावळा दिसत नाही आपल्याला, सगळे मुघली फेटे घातलेले लोक दिसतात.
हम्म.
इव्हन महाराजांच्या कपाळावर आपल्याला टिक्का सुद्धा दिसत नाही, बरोबर ना? आणखीन एक वैशिष्ट्य काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार या चित्रामध्ये आहे. दिसते सगळ्यांना?
हो.
कुठे बरं? हातामध्ये तलवार आहे का पट्टा आहे? मी काय विचारलंय? पट्टा आहे. महाराजांच्या प्रत्येक शस्त्रांची नावं आपल्याला पाहायला मिळतात. महाराजांच्या पट्ट्याचं नाव यशवंत असं होतं. आता पट्ट्याची ओळख आपल्याला का असावी, तर महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून पट्ट्याची निवड आता करण्यात आलेली आहे. तर महाराजांची मूळ जगदंबा तलवार सध्या आपल्याकडे आहे का? नाही. 122.5 सेंटीमीटर लांबीची. तिची जी मूठ आहे ती पूर्णपणे सोन्याची बनलेली. त्याच्यावर 13 हिरे, 18 पाचू, 467 मानके जडित ती तलवार आहे. पातीची लांबी मोजली तर ती 100 सेंटीमीटर आहे. पातीला खालच्या बाजूने 100 सेंटीमीटर पूर्ण धार आहे, वरच्या बाजूने 71 सेंटीमीटरपर्यंत धार आहे. कोकण प्रांताचे खेम सावंत यांच्याकडून महाराजांना भेटी स्वरूपात ती तलवार देण्यात आली होती. आता चित्रामध्ये बघा कुठे महाराजांच्या घोड्यापुढे एक लाल ड्रेसमध्ये मावळा दिसतोय आपल्याला, त्याच्या हातामध्ये बघा लाल कलरची तलवार दिसते सगळ्यांना.
हा.
2 नंबरचा मावळा त्याच्या हातामध्ये भाला दिसतोय आपल्याला, आणि 3 नंबरचा मावळा त्याच्या हातामध्ये बघा तलवार आहे.
हा.
मुठीचा भाग वर आणि पातीचा भाग खाली. ती महाराजांची जगदंबा तलवार.
आणखीन एक गोष्ट या ठिकाणी पाहण्यासारखी, ती म्हणजे काय, तर प्रभू श्रीरामाचं वर्णन केलं वाल्मिकी यांनी, भगवान श्रीकृष्णाचं वर्णन केलं व्यासांनी, तसंच छत्रपती shivajimaharaj आंचं वर्णन केलं आहे समर्थ रामदास स्वामी यांनी. तर त्यांचा आनंद भुवन हा संवाद आपण या ठिकाणी लावला, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना तो वाचता येईल. एक 5 मिनिटाचा वेळ आहे, तुम्हाला माहिती वाचायची असेल तर वाचून घ्या, त्यानंतर आपल्याला वर मंदिरात दर्शनासाठी जायचं.